महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहात आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्र्यांनी किती सुसंस्कृत आणि चांगलं असलं पाहिजे. और तुम्ही ज्यांच्याबरोबर बसलात ना, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यांच्याकडनं कधी तुम्ही चुकूनही ऐकलं का की एखाद्याला आरोगंटपणे एखाद्याला उत्तर दिले? नेत्यामध्ये कोणताही नेता असेल, आपण ज्याला फॉलो करतो त्या नेत्यामध्ये काही मूलभूत गुण असणं तरी आवश्यक आहे. काय तुमची लँग्वेज आहे, काय तुमची भाषा आहे, कसली मगरुरी आहे तुमच्यामध्ये, भयंकर आहात तुम्ही. शिक्षणाशी राजकारणाशी काही संबंध नसतो, पण शिक्षणाचा बौद्धिकदृष्ट्या खूप मोठा संबंध असतो. कंपनीला वाटलं की ह्यांची संघटना होते, पेमेंट्स वाढवून द्यावे लागतात, तो दुसऱ्या दिवशी शटर डाऊन करतो, कर्मचाऱ्यांना पत्र पाठवतो की तुम्हाला कामावरून काढण्यात आलेलं आहे, तुमचा हा इथून पुढचा उदरनिर्वाहासाठी तुम्हाला एवढे पैसे दिले जातात. बरं, तो हिशोब काढल्यानंतर लक्षात येते की ज्यांना 50, 60, 70 लाखपर्यंत वेळ येण्यापूर्वी जागृत राहा. राज्य आणि केंद्र सरकार खूप खूप भयावह काम करतंय, ते पर्टिक्युलर समाजासाठीच काम करत हे याच्यावरून सिद्ध होत आहे. आणि शेतकरी कामगार पक्षासारखा एक पक्ष आहे की जो शेतकरी आणि कामगारांसाठी ते प्रश्न विचारत नाहीयेत, कुठली कामगार संघटना प्रश्न विचारत नाहीये, कुठली संघटना प्रश्न विचारत नाहीये. म्हणजे इतकं भयंकर वातावरण कसं काय तयार व्हावं मला तर काय कळतच नाही. संविधानाने 3 नंबरचा हक्का मूलभूत हक्कामधला आहे की शोषणाचा विरुद्ध तुम्ही न्याय हक्क मिळू शकता. नमस्कार, मी मोहन गोळे, भारतीय किसान युनियन पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष. आपण बऱ्याच विषयांवरती चर्चा करतोय. तत्पूर्वी आपलं सर्वांचं खरं तर मनपूर्वक हार्दिक स्वागत. तुम्ही माझे व्हिडिओ पाहता आणि कमेंट्स करता, लाईक करता, त्याबद्दल खरं तर मी तुमचं सगळ्यांचं कौतुक करतो. Thank you very much. तर आपण काही विषय पाहतोय, ते विषय खूप महत्त्वाचे आहेत आणि एक थोडीशी मलाही नव्याने त्याची भर पडते माझ्या बुद्धीमध्ये म्हणा किंवा माझ्या सगळ्या एकंदरीत सगळ्या व्यासंगामध्ये हे व्हिडिओ बनवण्यासाठी, आणि नवीन नवीन गोष्टी थोड्याशा उमजत आहेत. आपण आज एक 3 विषयांवरती चर्चा करणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. साधारणतः 2-2.5 मिनिटाची आपण एक चर्चा करूयात, कारण महत्त्वाचे विषय आहेत म्हणून हे बोललेच पाहिजेत. कामगार कायदा जो आत्ता एक दुरुस्त झाला त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. IPS Anjali Krishnan आणि अजित पवार यांच्यामध्ये एक व्हिडिओ क्लिप आणि त्याच्यामधनं जी चर्चा झाली ती, आणि मराठा आरक्षण, ह्या 3 विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. तर पहिली चर्चा आपण सुरू करतोय, जी आहे कामगार कायदा. आता मध्यंतरी एक नोटिफिकेशन महाराष्ट्र सरकारनं काढले. ते नोटिफिकेशन म्हणजे कामाच्या वेळांचं नोटिफिकेशन. कामांच्या वेळा होत्या 9 तासाच्या जो कामाची वेळ होती कामगारांना ती 12 तास केली. ही केंद्र सरकारने पण 12 तास केली होती कायदा दुरुस्त करून. त्याचीच खरं तर ही आपल्याला लागू करण्यासाठी, ती राज्य सरकारनं लागू करण्यासाठी ती 12 तास केली. गुजरात, आपण म्हणजे मध्य प्रदेश असे एक 5-6 स्टेट आहेत, त्या स्टेटमध्ये हा कायदा आता लागू झाला आहे. त्याच्यामध्ये काय आहे की 9 तासाचा जो कामाचा वेळ होता तो आता 12 तास होणार. त्याच्या बदल्यात त्यांना पैसे, कामगारांना त्याचा मोबदला मिळणार. पण मोबदला हा कितीही मोबदला दिला त्या वरच्या वाढणाऱ्या 3 तासासाठी, तर तो मोबदला पुरेसा होईल का? कारण 12 तास काम करणे, त्याच्यामध्ये सगळ्या जर वेळा निश्चित केल्या तर तो त्याच्या कुटुंबाला, तो त्याच्या परिवाराला, त्याच्या नातेवाईकाला, ह्या सगळ्या गोष्टींना तो त्याचा वेळ देऊ शकतो का? का त्याची वेळ इकडं करते त्याचे पैसे मिळणार? चुकीचं आहे ना, विचार करावा लागेल. कारण कामगार कायदे इतके बदललेत, इतके बदललेत, हॉरेबल परिस्थिती निर्माण झाली आहे. आपलं दुर्लक्ष आहे खरं तर, कारण आपल्याला वेगवेगळ्या माध्यमांमध्ये अडकवलं जातंय. त्याच्यामध्ये आपले आरक्षण असतील, खूप साऱ्या मुद्द्यांमध्ये अडकवलं जातंय. देवधर्म, जातीपंथामध्ये पण अडकवलं जातंय, त्याच्यावरतीच बोललं जातंय, पॉलिटिकल पार्ट्यांवरती बोललं जातंय. हॉरेबल परिस्थिती आहे कामगार, आणि कामगार संघटना ह्या संदर्भात कोणताही इनिशिएटिव्ह घेत नाही. ज्यापूर्वी कामगार संघटना मुंबईसारख्या ठिकाणी आंदोलनं आणि ह्या विषयावरती मांडणी करत होते, ते आज कुठे गेलेत हेच प्रश्न पडला आहे. बरं, दुसरा प्रश्न असा आहे की राजकीय पक्ष ज्यांचे कामगारांसंदर्भात त्यांचे पक्ष स्थापन झाले, शेतकरी कामगार पक्षासारखा एक पक्ष आहे की जो शेतकरी आणि कामगारांसाठी, ते प्रश्न विचारत नाही आहेत. कुठली कामगार संघटना प्रश्न विचारत नाही, कुठली संघटना प्रश्न विचारत नाही. म्हणजे इतकं भयंकर वातावरण कसं काय तयार व्हावं मला तर काय कळतच नाही. संविधानाने 3 नंबरचा हक्क, मूलभूत हक्कामधला आहे की शोषणाचा विरुद्ध तुम्ही न्याय हक्क मिळू शकता. 6व्या मुद्द्यामध्ये तुम्ही त्याच्यावरती कोर्टामध्ये जाऊ शकता, पण कोर्टाच्या प्रलंबित 2 आणि 4 4 2 नाही 20-20 वर्ष त्या केसेस सुरू होतात. अजून एक महत्त्वाचा मुद्दा इथं बोलायचा आहे की कंपनीला वाटलं की ह्यांची संघटना होते, पेमेंट्स वाढवून द्यावे लागतात, तो दुसऱ्या दिवशी शटर डाऊन करतो.
कर्मचाऱ्यांना पत्र पाठवतो की तुम्हाला कामावरून काढण्यात आलेलं आहे, तुमचा हा इथून पुढचा उदरनिर्वाहासाठी तुम्हाला एवढे पैसे दिले जातात. बरं, तो हिशोब काढल्यानंतर लक्षात येते की ज्यांना 50, 60, 70 लाख कोटी रुपये मिळायचे आहेत त्यांना 2 आणि 5 लाख रुपयामध्ये तुम्ही तुमचं आता इथून पाहून घ्या. हे लोक कोर्टामध्ये जातात, कोर्ट त्यांना आणि त्यांचे वकील त्यांना किती तारखा किती, बरं त्या कामाच्या जीवावरती या मंडळींनी कर्ज काढलेली आहेत, मुला मुलींचे लग्न केलेली आहेत, घरं खरेदी केले आहेत, गाड्या खरेदी केलेल्या आहेत. एक दिवसामध्ये पूर्ण त्यांचा जो जो त्यांनी स्वप्न पाहून ज्या गोष्टी केलेल्या आहेत ते सगळं जमिनीवर येते हो. आपण त्याचा विचार नाही करत. जे जात आहेत ना ह्या प्रक्रियेतनं त्यांनाच तो विचार आहे, बाकीच्या मंडळींना कोणताही विचार पडत नाही. आणि हे सरकार, राज्य सरकार, केंद्र सरकार करतंय, ह्याच्याकडे खरं तर आपण दुर्लक्ष करून चालणार नाही. समाजाने जागरूक होणं हा एक सगळ्यात मोठा मुद्दा आहे. हे बघा, आपल्या शेजारच्याला त्रास झाला आहे, शेजारचा कर्मचारी त्याला त्याची कंपनी बंद पडली, त्याच्या मदतीला तुम्ही जा, त्याची विचारपूस करा. वेळ प्रसंग पडला तर त्याच्या आंदोलनामध्ये पण सहभागी व्हा, त्याला न्याय हक्क मिळवून द्या, कारण वेळ तुमच्यावर पण येईल त्यावेळेस तोही तुमच्याबरोबर उभा राहायला पाहिजे. त्याकरता हा एक महत्त्वाचा मुद्दा मला वाटलं चर्चा करावी. हा सगळ्यांनी मुद्द्यावरती खरं तर अजून वाचन करा आणि तुमच्यापर्यंत वेळ येण्यापूर्वी जागृत राहा. राज्य आणि केंद्र सरकार खूप खूप भयावह काम करतंय, ते पर्टिक्युलर समाजासाठीच काम करत हे याच्यावरून सिद्ध होतंय. दुसरा मुद्दा म्हणजे सन्माननीय, बरं ह्याच्यामध्ये एक मुद्दा एक राहिला माझा, कारण वेळेचा थोडासा बंधन असल्यामुळे. कंपनी स्थापन होती, तिथं लेबर कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं, कर्मचारी त्या लेबर कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करतात. उद्या कंपनीने लेबर कॉन्ट्रॅक्ट कमी केलं की ते कर्मचारी पण कामावर निघून जातात. त्यांच्या उदरनिर्वाहाचं उद्याचं काय? कंपन्यांनी अशा काही जागा राखीव ठेवल्यात का? मला माहिती नाही आहे म्हणून मी विचारतोय की तेवढी लोकं त्यांना कंपनीच्या घ्यावे लागतात आणि बाकीची लोकं त्यांनी ह्या अशा कॉन्ट्रॅक्टमधनं घ्याव्यात. ह्याच्यासाठी खरं तर स्पष्टीकरण करणं गरजेचं आहे. बघा, कॉन्ट्रॅक्ट मिळणं, मिळवणं, त्याच्यावरती काम करणं तो एक व्यवसायाचा भाग आहे, त्याला कोणत्याही प्रकारचा विरोध नाही आहे तो त्या पद्धतीने. परंतु जर शोषण होत असेल, मूल्यांचा 3 नंबरचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे, जर शोषण होत असेल तर तिथे सगळ्यांनी आवाज उठवलाच पाहिजे असं माझं मत आहे. सगळ्यांनी याच्यासाठी तत्पर राहा. एका दिवसामध्ये तुम्ही कंपनी बंद करून जाऊ शकत नाही. कायद्यामध्ये जे बदल केलेत त्याच्यावरती थोडंसं अभ्यास करावा लागेल. आणि संघटना, कामगार संघटना असतील, तुम्ही राजकीय पक्ष असतील, तुम्हाला हात जोडून विनंती हो, जे कर्मचाऱ्यांसंदर्भात काम करतायत वेगवेगळ्या संघटना, युनियन, त्यांच्याही अध्यक्ष, त्यांचे वकील, त्यांनाही विनंती हो, कर्मचाऱ्यांना तुम्ही फसवताय, खरंच फसवताय तुम्ही. तुम्ही त्या युनियनमध्ये घेताय, तुम्ही त्यांना फसवताय असं माझं मत आहे. कारण त्यांच्याकडनं तुम्हाला काहीतरी पैसे पाहिजेत आणि त्या कायद्यासंदर्भात तुम्ही आवाज उचलत नाही. उलट तुम्हाला असं वाटतं की अडचणीचे कायदे तयार झाले म्हणजे आम्हाला ह्या समाज कामगारांकडनं पैसे घेता येतील असा अर्थ निघतोय, खरंच निघतोय. त्याचा विचार करा, विनंती आहे तुम्हाला. मुद्दा नंबर 2, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी IPS अधिकारी अंजली कृष्ण यांच्याविषयी जे वक्तव्य केलं फोनवरती, ज्याचे व्हिडिओ आपण सगळ्यांनी पाहिले असतील. माननीय अजितदादा, आपण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री राहिलात, तुमचं वर्ल्ड रेकॉर्डच झालंय असं म्हणता येईल. उपमुख्यमंत्रीपद, मुख्यमंत्रीपद, अर्थ खातं असेल, गृह खातं मिळालं का नाही ते मी आत्तापर्यंत नाही पाहिलं, पण त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्ही प्रमुख आहात. आता एका पक्षाचे तुम्ही प्रमुख आहात, जो तुम्ही तुमच्या चुलत्यांकडनं चोरून घेतलाय तो तुमचा कायदा आणि त्याच्यामध्ये ती प्रक्रिया आहे, त्याच्याविषयी काही बोलायचं नाही आहे. पण अजितदादा पवार, खरं तर माझा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न काय माहिती आहे का, बारामती विधानसभेमधनं ते निवडून येतात, मतदारांशी पण ते कधी प्रेमाने बोललेत का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. ते त्यांच्या पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी पण ते कधी नीट बोललेत का? गव्हर्नमेंटमध्ये ज्यावेळेस ते सत्तेमध्ये आहेत, कायम सत्तेमध्येच आहेत ते, कारण सत्ता नसेल, जिकडं सत्ता असेल तिकडं ते जाणार. म्हणजे त्यांनी कायमच ते ताम्रपत्रच घेऊन आलेले आहेत की सत्ता आहे तिथं ते जाणार. मग ते कुणाची सत्ता येऊ देत, कुणाचीही सत्ता येऊ देत अजितदादांना विचारांशी किंवा ह्या सगळ्या गोष्टींशी काय ताळमेळ आहे त्यांचं अजिबात नाही. त्यांना फक्त सत्ता हा एक प्रमुख मुद्दा आहे. बरं, ती असू द्यात, चला, कारण लोकच निवडून देतात, त्यांचाही त्यांना काय, त्यांना त्याचा दोष देण्यात काय नाही, कारण मतदार आपण आहोत, आपणच ठरवायला पाहिजे की काय करायचं काय नाही ते, तो मुद्दा सोडून द्या. पण ज्यावेळेस तुम्हाला अधिकार मिळतो त्यावेळेस तुम्ही लोकांशी कसं वागता, किती भयंकर वागता तुम्ही. म्हणजे बोलता बोलता तुम्हाला एवढं तारतम्य नसतं की तुम्ही काही म्हणता. मग पाणी मागितलं तर तुम्ही वेगळीकडे मुद्दा नेता. तुमच्याकडं कार्यकर्त्यांनी आवाज जरी दिला, तुमच्या नावाने दादा विजय असो, तुमच्या पक्षाचा विजय असो, तरी पण त्यांना अशा भाषेमध्ये तुम्ही रिॲक्शन देता की तो दुसऱ्या दिवशी दुसऱ्या पक्षा, म्हणजे त्या दिवशी किंवा त्या क्षणाला त्यांनी दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश करून तुमच्या विरुद्ध गरळ ओकली पाहिजे. काय तुमची लँग्वेज आहे, काय तुमची भाषा आहे, कसली मगरुरी आहे तुमच्यामध्ये, भयंकर आहात तुम्ही.
मी पाठीमागे एकदम ऐकलं की तुमचं दहावी नापास तुम्ही आहात वगैरे. शिक्षणाशी राजकारणाशी काही संबंध नसतो, पण शिक्षणाचा बौद्धिकदृष्ट्या खूप मोठा संबंध असतो. म्हणजे हे खरं तर चुकीचं स्टेटमेंट असू शकतं, परंतु मला असं वाटतं, हे माझं मत आहे की बौद्धिकदृष्ट्या शिक्षणाला थोडंफार तरी महत्त्व आहे, असावं. कारण तुमचं दहावी शिक्षण आणि त्या शिक्षणाचा आणि राजकारणाचा आणि तुम्हाला मिळालेल्या संधीचा, काकांनी तुम्हाला संधी प्राप्त करून दिली. मग तुमच्याविषयी ऐकलं की तुम्ही शेतामध्ये कुठंतरी होता आणि तुम्हाला कोण तुमचा मित्र पळत आला आणि तुम्हाला सांगितलं की तुला लोकसभेचं तिकीट मिळालंय, असं तुमच्यामध्ये आहे ते. अरे तुला मी तुम्हाला बोलत नाही आहे, तुमचा मित्र तुम्हाला म्हटला की तुला अरे लोकसभेचं तिकीट मिळालं, मग तुम्ही त्या शेतातनं बाहेर आला आणि तुम्ही फॉर्म भरला वगैरे, असं काहीतरी बऱ्याच आख्यायिका तुमच्याविषयी वारंवार प्रसिद्ध होतात. तुमच्याविषयी कुतूहल निर्माण करण्याचा प्रयत्न तो असतो, ते सगळ्यांना समजतं. म्हणजे तुम्हाला तुमच्या काकांनी उभं केलं, तुमचं तेवढी पात्रता आहे का नाही हे खरं तर तपासणं गरजेचं आहे. अशी खूप सारी मंडळी आहेत, खूप सारी मंडळी आहेत, राजकीय आहेत, सामाजिक आहेत, की ज्यांना त्यांच्या पुढच्या पिढीला त्यांच्या आधीच्या पिढीने काहीतरी करून ठेवल्यामुळे ते प्राप्त झालेलं असतं. तुमच्यात ती पात्रता आहे का? नसेल तर ती करावी लागते. पात्रता ही काही घेऊन येता येत नाही, कोणीच घेऊन येत नाही, तुम्ही नाही, तुम्हाला मिळालेली संधी ही महत्त्वाची गोष्ट आहे, बाकीच्यांना ती संधी मिळत नाही. सगळ्यांना सगळ्यांची पात्रता ही स्वतःहून सिद्ध करावी लागते, कुणीही आयतं आणून देत नाही, ती स्वतःला करावी लागते. ती तुमच्यामध्ये आहे का हे तुम्ही अधिकाऱ्यांना, बोरवरकर मॅडमचं एक पुस्तक आलं तर त्याच्यामध्ये पण आहे तुमच्याविषयी. तुम्ही खरं तर हे बीड झालं नाही, तिकडे बीड झालं, इकडं पुणे जिल्ह्यामध्ये, आम्ही पुणे जिल्ह्यामध्ये, इकडं झालं नाही, परंतु तुमची अरेरावी ही अतिशय भयंकर आहे, अतिशय भयंकर आहे. म्हणजे तुम्ही तुमचे कार्यकर्ते ही जी मंडळी काय आहात ही हॉरेबल आहात, महत्वाची गोष्ट आहे खरं तर. आणि कार्यकर्त्यांना पण राग येईल हा व्हिडिओ पाहिल्यानंतर, खरं तर आला पण पाहिजे, कारण मी काय चुकीचं जर कदाचित माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मी बोलतोय, हा चुकीचं पण असू शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही. परंतु नेत्यामध्ये, कोणताही नेता असेल, आपण ज्याला फॉलो करतो त्या नेत्यामध्ये काही मूलभूत गुण असणं तरी आवश्यक आहे, काहीतरी असणं आवश्यक आहे. एक माती उपसतायत अनधिकृतपणे, ते कुठल्याही कामासाठी उपसू देत, त्याला एखादी IPS रोखतीये, तुम्ही तिच्यावरती स्पीकरवरती बोलताय, ती बिचारी तरी पण तुम्हाला म्हणतीये की सर मी तुम्हाला तुमच्या ह्या मोबाईलवरती नाही आहे. आज AI काही पण करू शकतं, AI मध्ये आवाज तुमच्यासारखे आवाज डुप्लिकेट करणारे खूप सारे मंडळी आहेत, ती म्हणतीये, तुम्ही ते समजूनच घेतलं नाही की तुम्ही माझ्या कॉलवरती कॉल करा. म्हणजे काय की बाबा मी तुमचं ऐकायलाही तयार आहे, पण तुम्ही ऑथेंटिक तुम्ही आहात का? इतकं सरळ आहे, इतकं सरळ दिसताना इतकं सरळ दिसतंय, तर तुम्ही कुठल्या भाषेमध्ये तुझ्याशी आर्ग्यू करताय? काय भाषा आहे का तुमची?
चुकीचं आहे, अतिशय चुकीचं आहे. अजितदादा हे खरं तर तुम्ही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहात आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्र्यांनी किती सुसंस्कृत आणि चांगलं असलं पाहिजे. और तुम्ही ज्यांच्याबरोबर बसलात ना, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यांच्याकडनं कधी तुम्ही चुकूनही ऐकलं का की एखाद्याला आरोगंटपणे एखाद्याला उत्तर दिले, चुकीचे शब्द वापरले? एकदा तरी, म्हणजे सिंगल कमीत कमी त्यांच्याबरोबर गेलाय, त्यांच्याबरोबर तुमचं आता चांगल्या पद्धतीने सरकार चालू आहे, त्यांच्याकडनं मूलभूत गोष्टींचं तरी शिक्षण घेणं क्रमप्राप्त आहे तुम्हाला, असं मला वाटतंय. शेवटी तुमचा मुद्दा तुमच्यापाशी, आम्हाला कोणत्याही प्रकारचं घेणं देणं पण नाही आहे त्या संदर्भामध्ये. फक्त एवढंच की तुमच्यामध्ये सुसंस्कृतपणा असावा, तो खालपर्यंत पोचतो. तुमचे कार्यकर्ते पण त्याच लँग्वेजमध्ये बोलण्याचा प्रयत्न करता. पर्याय तो तुमचं समाजामध्ये, तुमच्या पक्षाचं समाजामध्ये काहीही स्थान राहणार नाही, हे तितकंच सत्य आहे. जर पक्ष वेगळा नसता केला, एकाच पक्षामध्ये तुम्ही तोच पक्ष ताब्यात ठेवला असता, तर आजची परिस्थिती तुम्हाला समजली असती. पर्यायी तुम्ही ते तुकडे केले, त्यातनं बाहेर पडले, परत पक्ष वाढीला आणला, चांगली गोष्ट आहे. तुमचे आमदारही चांगले निवडून आले. ते कशा पक्षामध्ये तुम्ही थोडंसं तारतम्य बाळगणं ही गरजेची गोष्ट नाही आहे का? अजितदादा साहेब, तुम्ही थोडासा विचार करा आणि त्याच्यावरती काम करायला अशी अपेक्षा आहे का तुम्ही एक धडाडीचे नेते आहात आणि थोडंसं सगळ्यांना सांभाळून घ्या. महत्त्वाचा मुद्दा आहे मराठा आरक्षण. शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना मनोज जरांगे पाटील मुंबईपर्यंत गेले, त्यांना तिथे GR दिला. त्या GRचं नंतर काय झालं काय समजलं नाही, आजही समजलं नाही. हा अनुत्तीर्ण प्रश्न आहे. आजही तुम्हाला GR मिळाला आहे, प्राप्त झाला आहे, आपल्या मराठा समाजाला GR प्राप्त झाला आहे आणि त्या GRमध्ये निजाम असेल, औंध संस्थान असेल, सातारा असेल व इतर संस्थे त्यांचे जे गॅझेट आहे ते स्वीकारण्याचा एक स्वीकारलं आहे, बाकीचे स्वीकारण्यासाठी काही मुदत घेतलेली आहे. त्या गॅझेटमध्ये काय, त्या गॅझेटमध्ये जर नाव असेल, त्याच्या पुढं आडनाव असेल, त्याच्या पुढं त्याचं पूर्ण नाव असेल, त्याच्या पुढं त्याचं कुणबी म्हणून, मराठा कुणबी म्हणून इतर काय काय लिहिलं असेल ते असं आहे का? तर मी चर्चा जे ऐकल्या त्यानुसार असं काही नाही आहे. बरं, गॅझेटियर लागू करायचं आहे का? तर लागू करणं झाला विषय. मूलभूत प्रश्न आहे, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की त्या गॅझेट लागू, कुठलाही गॅझेट लागू, त्यानंतर आमचे कुणबीचे दाखले कसे निघणार?
कोणताही दाखला काढायचा असेल, कोणत्याही जातीचा दाखला काढायचा असेल, एक मूलभूत नियम आहे. नियम काय की त्या जातीमधले तुम्हाला पुरावे द्यावे लागतात, डॉक्युमेंटली पुरावे द्यावे लागतात. आत्तापर्यंत हा प्रश्न तोच आहे. प्रश्न काय आहे की मूलभूत पुरावे नाही आहेत, काहींकडे मिळतील, त्यांनी कुणबीचे दाखले ह्यापूर्वीच काढून घेतले असतील. ज्यांच्याकडे नाही आहेत पण तो मराठा समाज आहे, ते कसं त्याच्यामध्ये बसणार? कारण त्यांना पुरावे हवेत ना. कोणताही दाखला काढण्यापूर्वी, मी फक्त कुणबीचा बोलतच नाहीये, इतरही दाखला काढण्यासाठी त्या जातीचं आधीचे डॉक्युमेंट्स एक 100 वर्षापूर्वी, 200 वर्षापूर्वी जर काय डॉक्युमेंट्स असेल आणि त्याची सानावळ तुम्हाला ती करता आली आणि तुमच्यापर्यंत ती मिळवता आली, तुमच्या वडिलांचे, त्यांच्या वडिलांचे, त्यांच्या वडिलांचे, ही जर मिळवता आली, त्यानंतर त्या जेवढे पुरावे आवश्यक तेवढे पुरावे सबमिट केल्यानंतर तुम्हाला ते प्रमाणपत्र मिळतं. ही पद्धतच आहे ना. म्हणजे ह्याच्यात तर काय आत्तापर्यंत दुमत नाहीये. मग आपल्या ह्या GRने असं काय बदलणार आहे? हा खरंच खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि ह्याचं उत्तर काय मिळणार, नक्की काय केलंय म्हणजे खरं तर म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे की असा कुठं आहे का की हा GRने ह्या ह्या व्यक्तींना, ह्या समूहाला, ह्या आडनावांना हा कायदेशीर एक पुरावा आता इथून पुढे धरला, ते लावलं माझ्याकडे काहीच नाही, मी असा कुठं आहे का की हा GRने ह्या ह्या व्यक्तींना, ह्या समूहाला, ह्या आडनावांना हा कायदेशीर एक पुरावा आता इथून पुढे धरला, ते लावलं माझ्याकडे काहीच नाही, मी ह्या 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 माझा वडील, माझे वडील हे असं आहेत आणि मी ते दाखला घेतला, ते पेपर तो GR लावला आणि मी ते सबमिटेड केलं आणि त्यानंतर मला कुणबीचा दाखला मिळाला. असं काय जर असेल तर त्या GR ला महत्त्व प्राप्त होईल किंवा निजामशाही मध्ये जे काही डॉक्युमेंट्स असतील, गॅजेट्स असतील, साताऱ्याचे असतील, कुठले असतील गॅजेट्स, त्याच्यामध्ये जो उल्लेख असेल त्यांनी प्रत्यक्ष दाखला काढण्यासाठी मदत होईल असं काय आहे का? हाच खरं तर प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर सापडतच नाही. ह्या विषयावरती चर्चा खूप ऐकल्यात पण उत्तर काय मिळत नाही. आपण तर गुलाल उधळलाय हो, गुलाल उधळून 2 वेळा उधळलाय, आत्ता पण उधळलाय. त्याचं श्रेय तेव्हाही घेतलं गेलं, आजही त्याचं श्रेय घेतलं जाणार आहे. पण मूळ प्रश्न आहे, आमचे दाखले कोणत्या डॉक्युमेंटच्या आधारे आम्हाला प्राप्त होणार, जातीचे दाखले. त्याच्यातला दुसरा प्रश्न, उपप्रश्न, तो दाखला मिळाल्यानंतर मिळतोय का नाही हा प्रश्न आहेच.
व्हॅलिडिटीचं काय? आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी व्हॅलिडिटीसाठी अर्ज केलेले आहेत त्या व्हॅलिडिटीचं काय? ते व्हॅलिडिटी होणार आहे का नाही? ज्यांनी त्यांचे पुरावे दिलेले आहेत त्यांच्या व्हॅलिडिटीचं काय? हा दोन प्रश्न. ज्यांना मिळणार आहेत त्यांना कोणत्या डॉक्युमेंटच्या आधारे मिळणार? त्यांना पेपरमध्ये काय सवलत आहे का ह्या GRमध्ये? असेल तर वेल अँड गुड, चांगलंच आहे, दाखला मिळून जाईल. नाही, आणि ज्यांनी काढले, ज्यांच्याकडे पुरावे आहेत, सबळ पुरावे आहेत, ते पुरावे सबमिट करून जातीचे दाखले, त्यांचे फॅमिली, सगळ्या गोष्टी देऊन त्याच्या व्हॅलिडिटीचं काय? हे दोन प्रश्न माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसामध्ये नक्कीच उभे राहिलेले आहेत. ह्या दोन प्रश्नांची उत्तर ह्या समग्र चर्चेमधनं मिळत नाही आहे, म्हणून मी हे प्रश्न विचारणारे केलेत. आपण तीन विषयावरती विस्तृत चर्चा केली. त्या तीन विषयामध्ये तुम्ही शेवटपर्यंत कदाचित जर व्हिडिओ पाहिला असेल तर मी खरंच तुम्हाला thank you मनापासून म्हणतो की तुम्ही माझा शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिलात आणि म्हणून खरं तर हा व्हिडिओ खास तुम्ही शेवटपर्यंत पाहताय म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय आणि मी माझं मत व्यक्त करतोय, कारण तुम्हाला तुमचं मत व्यक्त करणं हा कायद्याने दिलेला अधिकार आहे आणि त्या अधिकाराचा वापर तुम्ही करावाच लागेल. तुम्हाला बोलता येत नसेल तर तुम्ही लिहा, व्हॉट्सअप, फेसबुकला चांगल्या ठिकाणी तुम्ही ट्विटर अकाउंट्स आहेत, एक्स आले आता ते, त्याच्यावरती तुम्ही तुमचं मत लिहा, लोकांना ते वाचू द्यात. लोकांचे मतं तुम्ही फॉरवर्ड करू नका. माझं मत आहे, मी माझं मत तुमच्यापर्यंत मांडतोय. मी माझं मत तुम्ही फॉरवर्ड करावं असं मी अजिबात म्हणत नाही. लाईक करा, सबस्क्राईब करा, मी हे म्हणेल नक्की, आवडलंच, पण हे तुमचं मत नाही आहे. तुमचं मत तुम्हाला तयार करावं लागेल. हा व्हिडिओ जरी तुम्हाला कोणाला पाठवायचा असेल तर तुमचं मत वरती लिहा आणि तरच पाठवा, कारण तुमचं मत महत्त्वाचं आहे. लोकशाही जर जागवायची असेल, लोकशाहीला जर चिरकाल टिकवायची असेल तर ह्या सगळ्याचा उपयोग आपल्याला स्वतःला करता आला पाहिजे. हे माझं वैयक्तिक मत आहे. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मी धन्यवाद आणि तुमचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.